हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार राजू बाबा आवळे यांचा सुसंवाद हितगुज व संपर्क दौरा. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय राजू बाबा आवळे यांचा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी सुसंवाद व हितगुज संपर्क दौरा खोची येथे अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय खोची सभागृहात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार राजू बाबा आवळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. माजी सरपंच अभिजित चव्हाण यांनी सदर संपर्क दौरा कार्यक्रमाची प्रस्तावना केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा परिषद कुंभोज विभाग प्रमुख विष्णू पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांच्या मातोश्रीवरील आदेशाप्रमाणे प्रामाणिकपणे काम करू. आपल्या खांद्याला खांदा लावून सर्व सक्षम सक्रिय प्रचार यंत्रणा राबवू. आपणास खोची गावातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देऊ. खोची गावाबरोबरच जिल्हा परिषद कुंभोज विभागात येणारी अकरा गावांमध्ये मी स्वतः शिवसैनिकांसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख म्हणून प्रचारात आघाडीवर राहीन असा शब्द यावेळी दिला. यानंतर माजी उपसरपंच एम के चव्हाण दादा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रा आमदार राजू बाबा आवळे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना यावेळी मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये खोची गावाच्या गावासाठी गेल्या पाच वर्षात नऊ कोटी रुपये विकास कामांकरिता वितरित केल्याचे सांगून महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना जोमाने प्रचार करून मतांचा रूपात आपणास आशीर्वाद द्यावा असे सर्वांना विनंती केली. यावेळी सुशेन शिंदे सरकार, शंकर जांभळे, राजू अपराज, सचिन पाटील, इलाई मणेर, मा बाळासाहेब पाटील, ओंकार भोसले, शिवाजी जाधव, राजू सुतार, सचिन जाधव, सूरज खरात, धनाजी पवार, शरद पाटील, यशराज पाटील, कृष्णात यशवंत, जयराम पाटील, पांडुरंग शिंदे, राहुल पाटील, राज पाटील, पांडुरंग गाडीवान आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.